नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार आणि मित्रांना नमस्कार. तर आज आहे संत सावता माळी यांची पुण्यतिथी आहे. तर मी अभंग म्हणणार आहे, तर तो अभंग ऐका, नंतर मी बोलते काय बोलायचे ती. मी अभंग म्हणते, तर अभंगातलं काही चुकलं तर माफ करा, कारण ही अभंग मी पहिल्यांदा ना आता लगेचच मला दाजीने म्हणायला सांगितलं. होय दाजी?
हो.
अभंग म्हणायला मला अचानक ही अभंग म्हण म्हणले, मी कधीच म्हणलेलं नाही अभंग, पण म्हणते अभंग. आता ऐका, काही चुकलं तर अभंगातलं माफ करा. दाजीने अचानक मला सांगितले हे अभंग म्हणावं लागेल तुला, तर म्हणते मी अभंग. तर ऐका, हे अभंग म्हणायचं कधी म्हणलेलं नाही मी, काही चुकलं तर माफ करावं. आमची माळियाची जात, माळियाची जात, अहो आमची माळियाची जात, माळियाची जात, शेतीला उभा गाईत, शेतीला उभा गाईत, शेतीला उभा गाईत, लावू बागाईत, आमची माळियाची जात, माळियांची जात. आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जात फुल झाडा, आम्हा हाती मोठ नाडा, पाणी जात फुल झाडा, आम्हा हाती मोठ नाडा, हाती मोठ नाडा, पाणी जात फुल झाडा, जात फुल झाडा. आमची माळियाची जात, शेतीला उभा गाईत, शांती शेवंती फुलली, प्रेमे जाई जुई व्याली, शांती शेवंती फुलली, शांती शेवंती फुलली, प्रेमे जाई जुई व्याली. आमची माळियाची जात, माळियाची जात, शेतीला उभा गाईत, शेतीला उभा गाईत. सावताने केला मळा, विठ्ठल देखी येला डोळा, सावताने केला मळा, विठ्ठल देखी येला डोळा. आमची माळियाची जात, माळियाची जात, शेतीला उभा गाईत, लावू बागाईत. काही चुकलं तर मला माफ करा. आणि तुम्हाला एक सांगायचे, ऐका तुम्ही, एक बहीण म्हणून, मुलगी म्हणून, दादा मैत्रीण म्हणून सगळीजण ऐका. हे का तळं किती भरले बघा, इकडे पाण्याचं तळ आहे बरं का, लय मोठं आहे, ते लांब आहे, लय लांब आहे, पण मी लांब उभारलेले आहे. पण तुम्हाला मित्रांनो सांगायचंय मला, पाहुण्याच्या आशेनं तळेकड पाण्याकड कुठं जाऊ नका. लय म्हणजे लय भरलेलं आहे, लय कमी होतं अर्धेनं, आता लय पाणी आले बघा. तर पाण्याकड कुठं जाऊ नका बाबा.
माझा अभंगातलं चुकलं तरी मला माफ करा. माझे हात जोडून नम्र विनंती आहे. हो का, लय भरलंय, पूर्ण वावराने सुद्धा पाणी गेलेलं आहे इकडं. आणि म्हणून मी सांगते की पाण्याकडे जास्त जाऊ नका. आज आहे संत सावता माळी यांची पुण्यतिथी आहे. तर कसं आहे, मंदिर आहे आमच्या इथं धीराचं, पण त्यांचा त्यांचा मेळावा नाही जर बोलेल तर आपल्या इकडं आले व्हिडिओ काढाय. काय तेच असते मित्रांनो. आज तुमचे मला फोन येतात, सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे आणि तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीमागं राहू दे, ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. तर मी ह्या विषयावर बोला कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सावता माळी की जय.